नमस्कार मित्रांनो, मी
इकडे तीन आहेत पाठीमागे. जसा गुढीपाडव्याचा व्हिडिओ संपला तसाच मी हा व्हिडिओ चालू केला आहे. तर मग पहिला बोललो होतो मी की आज दोन बकरी कापतात वगैरे, आज आमचा खेळ संपतोय आणि रात्रीची पूर्ण मागतात वगैरे, प्रत्येकाच्या दारात वगैरे जाऊन गाणं म्हणतात वगैरे ते, तर तेच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. जास्त आता काय वेळ घेत नाही, तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. आता ही मीटिंग चालू आहे, बकरी किती घ्यायची आणि आणाय कोण कोण जाणार. म्हणजेच मगाशी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं गुढीपाडव्याच्या की लिंब वगैरे खात्याला, तर त्यानंतर लिंब खाऊन कडी लिंब खाऊन झाल्यानंतर ही मीटिंग चालू आहे. आता ही असं बोलतात की आंब्याची करम ही गुढीपाडव्यालाच खावी, तर जेवणासोबत थोडी करम केली. त्यासोबतच संध्याकाळचे वाजले चार, तर गुढ्या सोडायला सर्व चालू आहेत. आणि बाकीची लहान सहान कार्टी इकडे तिकडे पळतात, त्या वरती त्या बोलतात ना काहीतरी साखरेच्या जिबल्या वगैरे बांधतात बघा, त्या त्या तोडण्यासाठी त्या प्रत्येक गुढीला बांधलेल्या असतात, त्या खाण्या खायला तोडण्यासाठी इकडे तिकडे पळतात.
नमस्कार मित्रांनो, मी
इकडे लागलीच रक्ती बनवायला चालू आहे. तर नंतर ना रक्ती मटणासोबत रक्ती पण वाटतात आणि बाकीचे जे पाणी वगैरे असतं आणि थोडी रक्ती भातात मिक्स नैवेद्य म्हणून करतात आणि सर्वांना तो वाटतात. एकदम भारी क्वालिटी लागतो. ज्यांनी खालाय त्यांनाच माहिती असेल.
एका कडला
इकडे तीन आहेत पाठीमागे.
एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न. मी पाण्याचं पद्धत तेवढे येते होय.
विचारून या, विचारून या, सांगून. सगळे वाटे घरी घेऊन गेलेले आहेत लोक आणि रक्तीभात वाटायला चालू आहे. मलाही भेटलेला आहे, तर मी थोडा खातो आणि घरी जातो. लोक आता रक्तीभात खाऊन बसल्यात. आता थोड्या वेळानं गाव वगैरे मागायला चालू होतील.
सर मागा मला ढोल कोणतरी घ्या वाजवा.
साखर कुठे गेली?
संपदा पुण्यात घातली वाटी,
पुण्यात घातल्या वाटी,
ओवाळाली लक्ष्मी लक्ष्मी,
आली लक्ष्मी
ओवाळी रे कुणी एका देव कृष्णाची स्वारिका,
ओवाळी तो एकूण एक देव कृष्णाची स्वारिक.
शंभू म्हणे राजे करा राजावर येऊ घरा,
शंभू म्हणे राजे करा आज वर्षान येऊ घरा.
खेळे येतील वचन जातील तुम्ही नांदा सुखेल गती.
जय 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 जय.
गोपाळ वारिका ओवाळी
एक देव कृष्णाची स्वारिक.
खेळे येतील वचन जातील तुम्ही नांदा सुखेल गती. लक्ष्मी लक्ष्मी ओवाळी लक्ष्मी ओवाळाली ओवाळी रे कुणी एक देव कृष्णाची स्वारिका.
आता ती ह्या गलीला आहेत का?
त्या गली त्या गली
नाही, ती गली बदलली तिची.
संपदा पुण्यात घातली हवती, खेळे वाळू भानती, कोणाला वाळू वाळू हात सारखे गोपाळू. ओवाळाली राधिका राधिका तुबर गोपाळ वारिका, ओवाळी रे कुणी एक देव कृष्णाची स्वारिका, शंभो माने राजे करा आज वर्षांनी उघरा, खेळे येतील वचन जातील तुम्ही नांदा सुखेल गती.
पुरुषनी लाव की कुकू.
अरे मी जेव्हा बॅटरी लावून इकडे आलो इकडे माझे त्याच्या कारण आज
झालं की झालं की तो माणूस घरातच आहे, वर आलाय तो.
मित्रांनो, मागच्या वर्षी पण आपण असेच दोन व्हिडिओ टाकले होते, ह्याही वर्षी असे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. अं, गुढीपाडव्याचा मागे टाकलेला आहे आणि हा पण टाकलेला आहे. तर बाकी तुमच्याकडे प्रथा कशा आहेत काय माहीत नाही. तर आमच्याकडे अशा अं, छोट्या मोठ्या सण असो किंवा मोठा, तर अशा प्रथा आहेत. तर हा व्हिडिओ मी जास्त लांबवत नाही. आता अजून दोन चार घरं आहेत खाली, ती संपली की जातील सर्वजण जेवायला इकडे तिकडं, मग मटणावर ताव मारतील सगळेजण. तर मी हा व्हिडिओ इथंच संपवतोय आणि अशाच मग पुढचे माझे असे व्हिडिओ येतच राहतील. तर भेटूया भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.